राज्यातील ज्या तमाम लाडक्या बहिणी आहेत या लाडक्या बहिणी पाहू शकता त्यांचा ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याची वाट पाहत होत्या. तर या अंतर्गत पाहू शकता एक महत्त्वाची अपडेट प्राप्त झाली आहे. शासन निर्णय शासनामार्फत आजचा नवीन जाहीर करण्यात आला आहे आणि या शासन निर्णयामध्ये पाहू शकता सांगितलेलं आहे की त्यांचा जो पुढचा हप्ता आहे ऑगस्ट महिन्याचा हा कधी मिळणार आहे. तर अत्यंत महत्त्वाची अपडेट जो पेन्शन आहे म्हणजे हप्ता जो पंधराशे रुपये लाडक्या बहिणींसाठी दिला जातो, तर या संदर्भातली अपडेट तुमच्यासाठी आज घेऊन आलो आहे. या संदर्भात पाहू शकता शासनामार्फत जी आर जो शासन निर्णय जाहीर केला आहे नक्की काय आहे डिटेलमध्ये जाणून घेऊयात. पुढे पाहू शकता या पद्धतीने इथे हा शासन निर्णय आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसाठी सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षामध्ये निधी वितरण करण्याबाबत लेखापर्श लेखाशीर्ष जो आहे बावीस पस्तीस डी सातशे अडुसष्ट महाराष्ट्र शासन सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभाग यांच्या अंतर्गत पाहू शकता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अनुसूचित जाती घटकांकरता सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षात मागणी क्रमांक पंच पाहू शकता यामध्ये डिटेलमध्ये देण्यात आला आहे. नवीन लेखाशीर्ष जे आहेत हे उघडण्यात आलेले आहेत. तर आपल्यासाठी महत्त्वाची माहिती काय आहे, सदर निधी अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीवर वितरित करण्यात आला आहे आणि सदर वितरित निधी खर्च करताना नियंत्रक अधिकारी यांनी विहित पद्धतीने काटकसरीच्या उपाययोजना करून खर्च करायचा आहे. तर या पद्धतीचे पाहू शकता तुमच्यासाठी महत्त्वाची माहिती यामध्ये या योजना जी आहे राज्यातील पात्र लाभार्थी महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेद्वारे दुसऱ्यांदा आर्थिक अनुदान मिळणार नाही आणि त्याबाबत महिला आणि बाल विकास विभागाने दक्षता घेणं आवश्यक आहे. म्हणजे पाहू शकता अनुसूचित जाती व नवबौद्ध प्रवर्गाच्या महिलांना लाभार्थी संख्या उपलब्ध करून देण्यात यावी आणि तसेच अनुसूचित जाती आणि नवबौद्ध प्रवर्गातील घटक कार्यक्रमांतर्गत उपलब्ध करून देण्यात येणाऱ्या निधीचा विनियोग अनुसूचित जातींच्या नवबौद्ध प्रवर्गातील लाभाकरता होईल अशी विभागाने दक्षता घ्यायची आहे. तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाची माहिती पाहू शकता आता जो लाडकी बहीण योजनेअंतर्गत जो निधी दिला जातो हा लाडकी बहीण योजनेअंतर्गत दिला जाणारा जो निधी आहे हा सगळा निधी जो आहे हा महिला आणि बाल विकास विभागामार्फत दिला जातो. मात्र पाहू शकता हा जो शासन निर्णय तुम्ही इथे पाहताय समोर पाहू शकता हा शासन निर्णय जो आहे हा शासन निर्णय सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागांतर्गत जारी करणार करण्यात आला आहे. म्हणजे त्या विभागांतर्गत हा जो निधी आहे हा वितरित करण्यात येत आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा ज्या लाभ घेणाऱ्या ज्या सगळ्या लाभार्थी महिला आहेत यांच्यासाठी ही चांगली बातमी आहे. ऑगस्ट महिन्याचा लाभ जो त्यांना अद्यापर्यंत मिळाला नव्हता, प्राप्त झाला नव्हता, तर लवकरच त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होऊ शकतो. तर अशा पद्धतीने ही अत्यंत महत्त्वाची अपडेट जी आहे सगळ्या महिलांसाठी जे लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतात त्यांच्यासाठी अत्यंत आनंदाची चांगली बातमी आहे. त्याच्यानंतर सप्टेंबर महिन्यासाठी सुद्धा लवकरच शासन निर्णय जाहीर होईल. तर निधी कधी वितरित होणार आहे, त्याचबरोबर पाहू शकता बँक खात्यामध्ये कमी कधीपर्यंत जमा होऊ शकतो या संदर्भात पाहू शकता एक ते दोन दिवसामध्ये महिला आणि बाल विकास विभागांतर्गत लवकरच आपल्याला महत्त्वाचे अपडेट प्राप्त होईल. या सगळ्या अत्यंत महत्त्वाच्या अपडेट सगळ्यात अगोदर प्राप्त करण्यासाठीच नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.